नाशकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या रॅलीमध्ये राडा झालेला आहे. ही रॅली मॅरेथॉन चौकामध्ये येताच ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध या ठिकाणी बघायला मिळाला. रॅली समोरून जात असताना ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. रॅलीमध्ये शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना ही आमने सामने आलेली आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकमध्ये रॅली पार पडत होती आणि या रॅलीमध्ये राडा झाल्याची बातमी समोर येते. रॅली मॅरेथॉन चौकात येताच ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध बघायला मिळाला. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण ताजने. किरण, शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना या आमने सामने आलेले, काय नेमकं झालंय?
अमित, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ ही रॅली आयोजित करण्यात आली होती आणि ही रॅली ज्या वेळेला पंडित कॉलनी येथून मॅरेथॉन चौकापासून जात असताना महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे राजाभाऊ वाजे यांचे जे समर्थक होते, कार्यकर्ते होते महाविकास आघाडीचे, त्यांच्या माध्यमातून हातामध्ये मशाल घेऊन जोरदार घोषणाबाजी केली जात होती आणि दोन्ही बाजूचे पदाधिकारी ज्या वेळेला आमने सामने आले त्यावेळेला त्यांच्यामध्ये जोरदार घोषणाबाजी बघायला मिळाली आणि याच वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्याकडे विजयाचं हाताने चिन्ह करत यावेळेला जसं त्यामुळे जोरदार घोषणाबाजी आणि कार्यकर्ते एकमेकांच्या.
निश्चित किरण, आपण पाहतोय नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या रॅलीत राडा झाल्याची दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. ही रॅली मॅरेथॉन चौकामध्ये येताच ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध या ठिकाणी बघायला मिळतोय. रॅली समोरून जात असताना ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांची घोषणाबाजी बघायला मिळते. हातामध्ये मशाल घेत मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना हे आमने सामने आल्याचं बघायला मिळतंय. तर नाशिकमधली दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची रॅली होती आणि या रॅलीमध्ये राडा झाल्याचं बघायला मिळतंय. ही रॅली मॅरेथॉन चौकात येताच ठाकरेंच्या शिवसेनेने विरोध केलेला आहे. कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते.